KRANTI SAMRAT, आपल्या हक्काचे व्यासपीठ. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी KRANTI SAMRAT news channel आजच सबस्क्राईब करा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
गरम गरमच आहे.
आपली निशाणी, आपली निशाणी.
महाविकास आघाडीचा.
महाविकास आघाडीच्या वतीनं आपण पूर्ण उमेदवार उभे केलेले होते, पण पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून गेले 8 वर्ष त्या ठिकाणी जो भ्रष्टाचार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली त्यांचे बंधू गटनेते परेश ठाकूर आणि भाजपच्या सत्ताधाऱ्यांनी केला, त्याच्यातून आलेल्या गडगंज पैशातून याच्यापैकी 6 नगर उमेदवारांना पैशाच्या बळावर आमिष दाखवून कल्पनेपलीकडचे पैसे देऊन उमेदवारी मागं घ्यायला त्यांनी भाग पाडलेला आहे, आमिष देऊन तयार केलेला आहे. आणि आज ह्या निवडणुकीमध्ये 71 जागांची निवडणूक पनवेल महानगरपालिकेची होणार आहे. महाविकास आघाडी आणि सहकारी मिळून 71 पैकी किमान 50 जागे आम्ही विजयी होऊ असा विश्वास या ठिकाणी मला आहे.
निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे. महाविकास आघाडीतून शेतकरी कामगार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस व इतर अनेक मनसे सारखे अनेक पक्ष की एक आम्ही एक कुठला तरी मिशन घेऊन या महानगरपालिकेला लोकांसमोर जात आहोत. खरं तर पनवेल महानगरपालिका ही महानगरपालिका असूनही एक मोठं खेडं बनून राहिलेलं आहे. व्यवस्थित नियोजन या ठिकाणी नाही आहे. रस्त्याच्या, पाण्याच्या, अगदी गटारांच्या किंवा अनेक जे काही सिविक कम्युनिटीज आहेत याच्या अनेक समस्या या शहरामध्ये भेडसावत आहेत. या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळ विकसित झालेला आहे, त्यामुळे अत्यंत पोटेन्शियल अशी असलेली ही महानगरपालिका आहे. परंतु इथे व्यवस्थित कोणतंही नियोजन नाही आहे. फक्त ठेकेदारांच्या आणि आपल्या स्वतःच्या कुटुंबाच्या तुंबड्या भरण्यासाठी ज्या महानगरपालिकेचा आजपर्यंत वापर करण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे अनेक नागरी समस्या या विभागात आहेत. आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून अत्यंत सुसंस्कृत आणि सुशिक्षित असे उमेदवार दिले आहेत. कोणतेही ठेकेदार आमचे उमेदवार नाही आहेत. त्याच्यामुळे नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आमच्या प्रत्येक उमेदवाराच्या प्राथमिकता आणि म्हणजे अत्यंत तीव्रतेने या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी एक प्रामाणिकपणा घेऊन आम्ही लोकांच्या समोर चाललोय. आम्हाला निश्चित विश्वास आहे की लोकांना आमच्या भावना पोचतील. आमचे सर्व उमेदवार हे लोकांच्यातील 24/7 लोकांच्या समस्यांसाठी धावणारी अशी सगळी मंडळी आहेत. त्याच्यामुळे जे हाडाचे कार्यकर्ते आहेत अशाच मंडळींना आम्ही इथे उमेदवारी दिलेली आहे आणि याच विश्वासावर लोकांपर्यंत आम्ही त्या भावना आणि आमचं जे काही मिशन आहे हे महानगरपालिका जिंकण्याचं, ते आम्ही निश्चित लोकांपर्यंत पोहोचू. आणि मतदार आम्हाला विश्वास आहे की मतदार आम्हाला या महानगरपालिकेवर सत्ता देऊन आम्हाला त्यांची सेवा करण्याची संधी देतील आणि या विश्वासानेच आज आम्ही या प्रभाग क्रमांक 4 मध्ये प्रचाराचा नारळ फोडून तेथील मशाल या चिन्हावरील उमेदवार जगदीशजी घरत यांच्या प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्या विजयाची ग्वाही देतो.
आहे, सर्वात मोठी आणि गंभीर आहे ती पाण्याची समस्या आहे. पाणी अतिशय महिला वर्गांना त्रासदायक आहे. 1 तास पाणी येतो, कधी काही सोसायटींना 2 तास पाणी येतो आणि ज्या टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो ते गंजलेले टँकर आहे. मग त्याच्यामुळं लोक आजारी पडतात, कॉलेरा यासारखे, हिवतापासारखे आजार त्या मुलांना होतात, वयोवृद्ध आहेत त्यांना होत आहेत. तो अतिशय गंभीर मुद्दा आहे. त्या सोय पाण्याचे टँकर म्हणजे स्टीलचे टँकर वगैरे ते आम्ही मागे त्यांना प्रपोजल दिलं होतं, तर त्याच्यासाठी मागोवा घेण्यात येईल. दुसरं आहे, आमच्या या एरियामध्ये महाविद्यालयीन मुलं राहत असल्याने आणि कॉलेज असल्याने ड्रग्सचा विषय अतिशय गंभीर होत चालला आहे. आणि तिसरं सांगायचं म्हणजे इथे आता रस्त्यात खड्डे अतिशय भयानक प्रमाणे रस्त्यामध्ये खड्डे आहेत आणि रोडतही आहे. आणि आज तुम्ही जर आज बघितलात खारघरमध्ये, आता तुम्ही अर्धा तासानंतर इथे आलात तर अतिशय तुम्हाला धुंद असं वातावरण दिसेल आणि ही धुंद तुम्हाला सकाळी 5 वाजेपर्यंत, 6 वाजेपर्यंत, 7 वाजेपर्यंत असेल. बाजूला असलेल्या तलोजा MIDCचं प्रदूषण, हे वायू रात्री उत्सर्जित केला जातो आणि त्याचं नागरिकांना एवढं त्रास होतो की मला सुद्धा त्रास होतो, त्याचं सगळं सर्वसामान्यांना त्रास होतो. आज तुम्ही खारघरमध्ये बघाल तर फुफ्फुसाचे आजार हे सर्वात जास्त प्रमाणात तुम्हाला आढळतील. ते तिथली इंडस्ट्री जो प्रदूषण करतो त्यांना रोख करण्यासाठी आमचा पूर्णपणे प्रयत्न असणार आहेत. आणि दुसरं असं आहे की या आताचा सर्वात गंभीर विषय आहे की आज आपण त्यांना फेस करतो एक 10 वर्ष 5 वर्षापासून, ते म्हणजे प्रॉपर्टी टॅक्स. प्रॉपर्टी टॅक्स असा आहे की आज खारघरमध्ये राहणारा, वन रूम किचनमध्ये राहणारा एक मुंबईला जाऊन तो 10 ते 15 हजार रुपये तर कमाई करतो किंवा 25,000 करतो, पण त्याला टॅक्स आज 60 ते 70 हजार रुपये त्याला वन रूम किचनचा टॅक्स आलाय. आज तो टेन्शनमध्ये असा आहे की हे टॅक्स भरलं तर पुन्हा तेवढंच यायचं. तर तो एक अतिशय गंभीर प्रश्न आहे. नवी मुंबईमध्ये 500 स्क्वेअर फीटाच्या खाली माफ केलंय, पण आपल्या या सोसायटीने काय करू शकत, आपल्या पनवेल महानगरपालिकेमध्ये काय करू शकत नाही. त्यासाठी पहिला आम्ही आज निवडून आल्या आल्या तो आमचा प्रस्ताव असेल साहेबांच्या माध्यमातून की 500 स्क्वेअर फीटाच्या खाली कमीत कमी टॅक्स लावावा, कारण इथे राहणारा काही मध्यमवर्ग, लोअर मिडल क्लास या गोष्टी आहेत. आणि दुसरं हेच सांगत असताना इथे एक समस्या भेडसावतो, ती म्हणजे शाळेच्या फीज महाग आहेत. अतिशय इंटरनॅशनल लेवलच्या शाळा आहेत, त्यांच्या फीज महाग आहेत. फीजचं एवढा स्ट्रक्चर एवढा हाय झालंय की नॉर्मल म्हणजे माणूस, सामान्य माणूस या शाळा शिकू शकत नाहीये. असं इथे श्रीमंतांची मक्तेदारी झाली आहे. आणि आपण बघतोय की दिवसेंदिवस भ्रष्टाचाराची प्रकरणं पनवेल महानगरपालिकेची आता निघतायत. तर आता आम्ही काही ठिकाणी RTI पण टाकलंय, तिथे पण माहिती पडलं की RTIचं ते 2-2 3-3 महिना आम्हाला उत्तर सुद्धा देत नाहीयेत. म्हणजे पूर्ण पूर्ण पनवेल महानगरपालिका ही भ्रष्टाचाराच्या विळख्यात जाते. आता आता झालेलं मला वाटतं मागे विधानसभेच्या इलेक्शन नंतर काही त्यांनी आश्वासनं दिलेली, 24 तास पाणी, रोड रस्ते चकाचक, ते एकही त्यांनी पूर्ण केलेलं नाही. फक्त भ्रष्टाचार झालेला आहे, करोडाची बिलं निघतायत आणि काम वगैरे काय होत नाहीये. आपल्या आमच्या सेक्टरचं 20 गार्डन, सेक्टर 20चं गार्डन आहे, ते आम्ही लोकांनी मेंटेन केलं आहे म्हणून ते ठीकठाक चाललंय. पण सेक्टर 21चं गार्डन आहे, सेक्टर 19चं गार्डन आहे, जे मुलाला खेळण्याची मैदान आहेत, ही अतिशय त्यांची दुरावस्था आहे. तिथे कुत्री, भटकी कुत्री, गर्दुले, चरस, गांजडे असे लोक तिथे राहत आहेत. आता काही ठिकाणी आम्ही ते वारंवार पत्रव्यवहार करून त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक त्यांनी पुरवले, पण अजूनही परिस्थिती अशी भयानक आहे. लवकरच आम्ही जरी आता या 15 तारखेला मतदान आहे, नागरिकांनी या गोष्टीचा विचार करावा की आपल्याला बेसिक नीड्स काय आहेत, आपल्या सुविधा, मूलभूत सुविधा काय आहेत, त्या आपल्याला कोण पुरवणार आणि यांनी पुरवल्या का? आज 16 वर्ष आमदार होते, आज जवळजवळ 9 वर्ष यांचं सरकार होतं, 4 वर्ष जवळजवळ प्रशासक नेमला होता, पण सुविधा तशाच्या तशा, ग्रामपंचायत सुखी जीवन होतं. आणि हे आता नको त्या गोष्टी आता घडलेल्या आहेत. आणि पैसा तर पैसा, टॅक्स तर टॅक्स आणि मनस्ताप वेगळा. यातून मार्ग काढून चांगलं महापालिकेला महापालिका प्रशासन आम्ही देऊ, हे तुम्हाला मी शाश्वती देतो. माझी निशाणी आहे प्रभाग क्रमांक 4 अ 1 नंबरला ही मशाल. तर लक्षात ठेवा, मशालीचं बटन दाबून मला विजयी करा आणि महाविकास आघाडीलाही विजयी करा. धन्यवाद.
पहिलं प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करतो मी. या प्रभागामधले प्रभाग 4 मध्ये जो आहे आणि त्याच्यामध्ये आमचे उमेदवार जे जगदीशभाई गरत आणि मीना पाटील मॅडम हे उमेदवार असताना सुद्धा काय त्यांचं आतापर्यंत मी माझ्या म्हणजे 2000 पासून मी ह्या इथे कार्यरत आहे, हे संपूर्ण खारघरमध्ये आणि प्रभाग 4 मध्ये मी ज्यावेळेस पासून इथे आहे त्या दिवसापासून मी पाहत आलेलो आहे. जगदीशभाई असू देत किंवा तेजस्वी ताई असू देत, त्यांचं काम फार खरोखरच मोलाचं आहे. म्हणजे सामान्य नागरिकापासून ते लहानांपासून ते ज्येष्ठांपर्यंत त्यांची बोलण्याची पद्धत, समोरच्या माणसाला कोणत्या पद्धतीने कसं बोलायचं, त्याला आपलं कसं करून घ्यायचं, हे त्यांच्याकडे हा मुद्दा दोघांकडे आहे. विशेषतः म्हणजे या परिसरामध्ये जी कामं व्हायला पाहिजेत, आमदार प्रशांत ठाकूर हे मला वाटते कमीत कमी 11 वर्ष झाली, 11 वर्षापासून विधायक असून, 16 वर्षापासून विधायक असून सुद्धा पहिले काँग्रेसमध्ये होते, काँग्रेसमधून नंतर बीजेपी मध्ये गेले. सत्तेच्या पोटी पळत असतात. नागरिकांच्या बद्दल त्यांना कुठली अपेक्षा असतात, त्या नागरिकांच्या बाबतीत त्यांचा कोणताही लक्ष नसतो. हे बोलतो ना आपण ठेकेदारी. आज इथे पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस पनवेल नगर परिषद ज्यावेळेस नगरपालिका ज्यावेळेस होती, मला चांगलं आठवते, आम्ही त्यावेळेस सुरुवातीला काँग्रेसचा कार्यकर्ता होतो आणि त्या माध्यमातून पाहिलेलं आहे की त्यांनी आश्वासनं दिली होती. ज्यावेळेस ते स्वतः नगरपालिकेमध्ये महापौर होते आणि महापौर झाल्यानंतर आमदार झाले ते त्याच वेळेस काय? आमदार झाल्यानंतर त्यांनी आश्वासन असं दिलं की मी पनवेल महानगरपालिकेची स्वतंत्र परिवहन योजना मी काढणार आहे आणि ती महानगरपालिकेच्या माध्यमातून येणार आहे आणि ती नुकत्याच म्हणजे येणाऱ्या दिवाळीपर्यंत ती चालू होईल. आणि अशा 246 बसेस आपण नवीन घेतलेल्या आहेत. आजच्या डेटला आज 16 वर्ष होऊन गेली, मला कुठे ती बस दिसली नाही. संपूर्ण महसूल चालला आहे नवी मुंबईमध्ये. या खारघरचा तर संपूर्ण ह्या लोकांनी जो वाटोळ लावलेला आहे ठाकूर कंपनीने. तर मी नागरिकांना प्रांजळपणे सांगेन की येणाऱ्या ह्या महानगरपालिकेची जी निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये आपल्याला खरोखरच आपल्या मूलभूत ज्या गरजा आहेत, पाण्याचा प्रश्न एवढा मोठा आहे या इथे या प्रभागातच काय संपूर्ण खारघरमध्ये पाणीचं एवढा चाललेलं आहे की टँकर हे संपूर्ण ठाकूर कंपनी, आम्ही म्हणतो आम्हाला पाणी मुक्त करा. आज प्रत्येक एवढे मोठे टावर बांधलेले आहेत आणि हे टँकर मुक्त करायचा आमचा प्रयत्न करतोय, पण हे लोक करायला मागत नाहीत. काय? तर नागरिकांनी आता हे सुज्ञ नागरिक आहेत आपले, सगळे सुशिक्षित आहेत, एज्युकेट लोक आहेत. मी त्यांना प्रांजळपणे आवाहन करेन की बाबांनो, येणारा काळ खरोखर सुंदर आहे आणि बीजेपीचा कोणताही कॅन्डिडेट असो तो किंवा अपक्षाच्या माध्यमातून जरी असला तरी त्याला गाळायचं काम हे आपल्या संपूर्ण नागरिकांचं आहे. आणि असणारे जे उमेदवार आहेत, सक्षम आहेत, एज्युकेट आहेत, खरोखरच चांगले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून होणारा हा विकास आज दिसण्यात येतोय आणि त्यांना आपण निवडून भरघोस मतांनी <coughs> मतदान करून मी सगळ्यांना आवाहन करेन आणि त्यांची मशाल ही त्यांची निशाणी आहे आणि सोबत डायमंड म्हणून आहेत ती निशाणी आहे. तर चिन्ह आहेत, ह्या दोन्ही चिन्हाला तुम्ही भरघोस मतदान करा. या प्रभागामधून प्रभागाचा विकास होऊ दे, हीच माझी आपल्या सर्वांना <clears throat> अपेक्षा करतो सर्वांच्या मते, आणि मी थांबतो.
म्हणून मला तर पहिल्यांदा इथला पाण्याचा प्रश्न, दुसरं जे ड्रग्ज, गांजा, दारू जे इतक्या वर्ष खारघरमध्ये नव्हतं आणि आता बीजेपीने ते चालू केले, ते पहिलं बंद होणं गरजेचं आहे, कारण त्याच्याने लोकांचे संसार उद्ध्वस्त होत आहे. आणि मला नागरिकांना इतकं सांगू इच्छिते मी की जे आतापर्यंत भाजपने केले किंवा जे करत आहे, त्यांचं जे काही सरकार आहे, तुम्ही कोणत्याही लालच पोटी येऊन त्यांना आता तरी आणू नका. प्रत्येक गोष्टीला जीएसटी लावली, सगळी महागाई, किती महागाई, सामान्य जनतेला हे सगळं परवडणारं नाहीये. खारघरमध्ये अशी परिस्थिती आहे की खारघर स्टेशन पर्यंतही सकाळ सकाळ लोक व्यवस्थित पोहोचू शकत नाहीत. आणि जो आमदार खारघरमध्ये 16 वर्ष आहे तो अजून कसा आहे आणि काय आम्ही अजूनही बघितलेलंच नाहीये. पहिली गोष्ट, फक्त इलेक्शनच्या टायमाला ते दिसतात, इतर वेळेस ते कधी दिसत नाही. कधी आमच्या समस्या घेऊन गेल्यानंतर त्यांचे पीए सांगतात, साहेब आता भेटू शकत नाही, बिझी आहे. मग ह्यांना आम्ही निवडून कशासाठी दिलं होतं? आमच्या समस्येसाठी दिले ना, स्वतःचे प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी नव्हतं दिले. आणि आता जे जगदीश घरत जे आहेत यांच्यावर आमचा पूर्ण भरोसा आहे. नागरिकांच्या सपोर्टनी हे खूप चांगलं काम करतील अशी मी आशा व्यक्त करत आहे सगळ्यांसमोर. आणि रीना पाटील हा हिरा तर इथे चमकणारच, याच्यात तर काही शंकाच नाहीये, पहिली गोष्ट. आणि यांनी नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात. नेक्स्ट 5 वर्षानंतर हेच असतील आणि मशालीचा विजय असो आणि मशालाच पेटणार इथे. इथं कमळ आता चिखलातच जाणार. खूप वर्ष कमळाने वर येऊन बघितलं आणि आम्हाला चिखलात घातलं. पण प्लीज आम्ही सगळ्या नागरिकांना रिक्वेस्ट करतो की मशाल पेटू द्या, कमळ होतं तिथंच जाऊ द्या परत. एवढं बोलून 2 शब्द संपवतो.
जनशक्तीवरच विश्वास आहे, कारण जनतेला जे दिसतंय ना ते म्हणजे जनता जाणून आहे इथे की इथं काय आपल्या समस्या आहेत. काय बोलायचं नाही, मी येते आपल्या प्रभागावर. पहिले तर मला आपला प्रभाग हा स्वच्छ, सुंदर आणि हिऱ्यासारखा चमकणारा बनवायचा आहे. त्यामुळे मी जनतेला एकच आवाहन करेल की हा जो हिरा आहे या हिऱ्याकडे बघून सगळ्यांनी मतदान करा, नंतर तुम्हाला हा प्रभाग हिऱ्यासारखा चमकलेला दिसेल.
खारघरचा सुज्ञ नागरिक म्हणून, भारतीय नागरिक म्हणून मला इथे एवढंच नक्की सांगू इच्छितो की 2014 साली पहिल्यांदा ज्या वेळेला आम्हाला बदल घडवायचा होता त्यावेळेला आम्ही बरेच फुल इथे फुलवले. नाव नाही घ्यायचं मला, म्हणजे भाजपचे कमळ फुलवले म्हणायला हरकत नाही. पण त्याच्यानंतर आमच्या हाती निराशा आली, कायमस्वरूपी निराशा आली. आज खारघर जेवढा फोफावला, जेवढा वाढलाय, त्या खारघरमधून आज बाहेर पडायला प्रत्येकाला अर्धा ते एक तास लागतो.
महापौर बंगला आता अलीकडे बनतोय आमच्याकडे. त्या महापौर बंगल्याला एक्झिट तुम्ही बघाल त्या जलवायूच्या एरियामध्ये, तर त्या बंगल्याच्या बाहेरून बाहेर येण्यासाठी जो एक्झिट बनवलाय ना, तो इतका मोठा आहे की तिथून मोठा डंपर जाईल. पण तुम्ही तोच डीमार्टच्या पुढचा एक्झिट पॉइंट बघाल तर तिकडे जे पूल बांधलेले आहेत ती म्हणजे मस्करी आहे. आम्ही जे मतदान करतो ना त्याची मस्करी केलेली आहे एक प्रकारे. म्हणूनच आता आमच्या इकडे ज्या दोन वाघिणी उभ्या राहिल्यात, सर्वप्रथम सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त या दोन सावित्रीच्या लेकी इथे उभ्या राहिल्यात, वाघासारख्या म्हणजे वाघिणीसारख्या लढणार आहेत, त्याचा आम्हाला अभिमान आहेच. पण या वाघिणींना ते घाबरले याची मी ग्वाही इथे देतो. कारण सौ तेजस्वीताई जगदीश घरत यांचं जेव्हा नामांकन आम्ही म्हणजे आम्ही नागरिकांमधून स्वयंस्फूर्तीने नागरिक त्यांना शुभेच्छा देत होते भावी नगरसेविका म्हणून. त्याचप्रकारे रीनाताईंचं सुद्धा काम आहे. या पुढे जात असताना त्यांचा बळी दिला गेला असं मी म्हणेन. सावित्रीबाई फुलेंचे आज जयंती आहे, त्यानिमित्ताने मी पुन्हा एकदा लोकांना आठवण करू देऊ इच्छितो की याच सत्ताधाऱ्यांनी लाडकी बहीण म्हणून बऱ्याच योजना राबवल्या आणि मतदान आपापल्या मतपेटीत टाकून घेतले. पण त्या लाडक्या बहिणीला मात्र इलेक्शन संपल्यानंतर निवडून आल्यानंतर जी मर्दुमकी गाजवायची होती ती तर गाजवलीच, पण या लाडक्या बहिणींचा बळी दिला. तेजस्वीताई घरत यांचं नाव एवढ्या वेळेला त्यांनी मतदान केलेलं आहे, इथे समाजकार्य केलेलं असताना लोकांच्या नजरेमध्ये मनामध्ये त्या भरलेल्या असताना त्यांचं नाव जाणीवपूर्वक काढण्यात आला, तरी सुद्धा त्या मागे नाही हटल्यात. आज जगदीश दादांच्या मागे एक स्त्री शक्ती, एक वरिष्ठ नागरिकांची शक्ती आणि आमच्या सर्वसामान्यांची शक्ती उभी आहे. म्हणून आम्ही यावेळेला कमळ जाळणार आणि मशाल पेटवणार.
मी नागरिकांना नम्रतेने हेच आवाहन करेन की आमचे जगदीशभाई झाले, रीना मॅडम झाल्या, हे घराघरात म्हणजे प्रत्येकांच्या पोहोचलेलेच आहे. अजून त्यांना आम्ही सगळे कार्यकर्ते म्हणून त्यांना अजून घराघरात व्यवस्थित त्यांच्या निशाणी मशाल ही कशी पोहोचेल आणि डायमंड हा कसा त्याच्यावरती चमकत राहील हे आता प्रयत्न आम्ही करत राहील.